Hello guys, तर स्वागत तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे चोवीस तारीख, म्हणजे आपल्या पेपरचा शेवटचा दिवस आहे आजचा. आजचा पेपर आहे क्लाउड कम्प्युटिंग. अभ्यास झाला आहे बऱ्यापैकी, पण आजच्या पेपरचा मेन हेतू कसा आहे, ठोको प्रे धूमधाम से ठोको. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आज आपल्याला एक जरी शब्द रिलेटेड सापडला त्याच्याबद्दल आपण आज पेजभर लिहिणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आजच्या पेपरचं. तर आज आहे आपला शेवटचा पेपर, तर आता आपण जाऊया कॉलेजला. त्याच्यासाठी पहिले आपण रेडी होऊ, मग बघू पेपर कसा येतो आपल्याला ते, आणि बघू पेपर सुटल्यावर कसं होतं काय होतं ते. चल चलो आपण निघूया कॉलेजला जायला. जवळपास नऊ वाजलेले, आपला पेपर आहे दहा वाजता. तर आता आपण निघू, जवळपास दहा एक मिनिटात आपण कॉलेजला पोहोचून जाऊ. तो फिर चलो आता आता बाई आता आपण पोहोचलोय कॉलेजमध्ये. आता गाडी पार्क केली आहे आणि आता आपण जाऊया कॉलेजच्या मध्ये. बघूया let's see आता पेपरला काय होतं ते. गाड्या ते जस्ट मला दिसला मध्ये जाताना. आता आपण पण आता जाऊया, कवळ पण आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही आता. चलो हा इथं गाड्या उभा आहे. किती झाला अभ्यास?
चालू आहे, चालू आहे.
Three hours later.
सरक बाजूला सरक, बाजूला सरक, ए बाजूला सरक.
असे प्रायव्हसी रिगार्ड्स नाही चालत हा, तो केस करतील ते.
ए कसा गेला पेपर? तुला कसा गेला रे? ए, ए गड्ड्या, पेपर कसा गेला? थांब मागे थांब. तुला रे नापास आहे ना? मी पण तुझ्या बरोबर आहे. ए गाईस, तर फायनली आपला पेपर आज झालेला आहे. क्लाउड कम्प्युटिंगचा पेपर होता आणि सिरियसली सांगायचं जर झालं ना, हे टोपी काढून ठेवतो. सिरियसली सांगायचं झालं ना तर आय ओ टीचा असा पेपर होता, पूर्ण ठोकमटाक पेपर होता. एक शब्द माहिती असताना त्याच्यावरती आम्ही पूर्ण थेरी भरत होतो. तर लिटरली म्हणजे एक क्वेश्चन होता रिलेटेड मायक्रोसॉफ्टचा होता, अर्धा अर्धा होता मायक्रोसॉफ्ट अझ्यूरचा होता आणि आलेला होता एस क्यू एल अझ्यूरचा.
मायक्रोसॉफ्ट
आम्ही पूर्ण मायक्रोसॉफ्ट झापलं त्याच्यामध्ये. आता बघू त्याला जर सरांनी मार्क्स दिले तर बरं होईल, कारण की हा पेपर असा आहे की पूर्ण ठोकमटाकच करायची आपल्याला याच्यामध्ये. तर बघू, पेपर थेरी तर भरली आहे बऱ्यापैकी, पण मग आता कसं जातो ते मार्क्सवर ते डिपेंड आहे.
बापरे,
तर फायनली आपले पेपर आज संपलेले, सगळे पेपर ओव्हर झालेत. आज चार पेपर होते, जवळपास महिन्याभरापासून ते चेक चेक चालू होते. हे गाईस, तर आता आपण चाललोय घरी, पेपर वगैरे झालेला आहे. तर बघू संध्याकाळी काय प्लॅन होतोय का, मे बी होईल कदाचित. बाहेर बघू कुठेतरी खालसाला जाण्याचा विचार चालू आहे, पण मग बाकी सगळे येत असतील तर मग आपण पण सुद्धा आपण सुद्धा जाऊ शकतो.
काय भाई, मी उसाचा रस पिण्याचा घरी.
ए अरे अरे बॅकग्राऊंड पण ना काय भारी येतोय कॉलेजचं, अरे बापरे, हे क्वालिटी दिसतोय, एक नंबर आहे. आणि उन्हाचं टेम्परेचर सुद्धा खूप वाढलंय. टोपी हातात घेऊन घालायला पाहिजे ना. बॅग चालू आहे, <laughs> फ्रंट चालू आहे. उन्हाचा पारा लय वाढला, त्याच्यामुळे टोपी घातली पाहिजे भाई. तर आता चला आपण जाऊया घरी. फायनली आपले पेपर झाले तर वगैरे चलो. आणि इथे आपली गाडी आहे. तू पासतोय नाही ना रे? पासशील का बोल?
अरे कधीतरी पाजा रे, कधीतरी पाजा बिन लाजा. एकदा पण नाही काय केलं, एकदा पण कॉन्ट्रीब्युशन नाही काढलं.
गरीब माणसं आहे आम्ही,
तू काय बघतोय?
गरीब. अरे एवढं तोंडाने म्हणतो आम्ही गरीब माणसं आहे तरी.
मी नाही तुमच्या ग्रुपमध्ये, मी तुमच्या ग्रुपमध्येच नाही भाऊ, मला काही कन्सिडर करू.
<laughs> मी आता काय करेल, हे बनवेल टाकलं ना तुझं, आपल्या क्लासच्या ग्रुपवरती लिंक टाकून दिला आता मी. ही लिंक आली त्याची ती. भाई साहब बेकार ऊन आहे भो. बटी घे, चाल बटी घे, बटी घे, बसून घे. एवढी जागा आहे खाली, एवढी जागा आहे खाली. हे तर आता आपण थांबलो रस प्यायला. पेपर शेवटचा होता, चला जाताना आता रस पिऊन घेऊ. गरम पण खूप होत आहे आणि रस म्हणजे कसं थोडं हेल्दी आहे. बाकीचं ड्रिंक घेण्यापेक्षा जे आपण केमिकल ड्रिंक वगैरे घेतो, स्प्राईट वगैरे, त्याच्यापेक्षा हे कधी पण बेटर आहे. उन्हाळ्यात तुम्ही ऊसाचा रस तर पिलाच पाहिजे भाई, शरीरासाठी खूप चांगला असतो, हेल्दी असतो आणि थंडगार असतो मस्तपैकी. मी तर जाताना डेली पितोच, पण चला म्हणता तुम्हाला पण सांगून देऊ, तर माझं ऐकून तुम्ही जर घेतला बितला तर चांगलंच आहे, नाही घेतला तर तुमची मर्जी भाई. तर आता मस्त की आपण रस पिऊन घेऊ. एक मम्मीला पार्सल पण घेऊन जाऊ, मम्मीला आवडतो. तर चला आता हे गाईस, तर फायनली मी पोहोचलेलो आहे आता घरी. जरा उशीर होऊन गेला घरी यायला, पण ठीक आहे. आणि आपला जो संध्याकाळचा प्लॅन जो होता बाहेर जाण्याचा, तो पण या पोरांमुळे कॅन्सल झालेला आहे. चालेल, ते कुठेतरी बाहेर गेले वाटतं ते, आणि काहीतरी शॉपिंग पण करायची होती वाटतं त्यांना, <clears throat> तर तिकडे गेले ते. ठीक आहे. आणि हा आज ब्रदर्स डे होता, जो मी सकाळी सांगायचं विसरलो. तर माझ्या सगळ्या भावांना आजच्या स्पेशल दिवसाकडच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच माझ्याबरोबर राहत जा बाई, तुमचा खूप सपोर्ट आहे मला. आणि आता कसे आपले थोडे एक्झाम वगैरे पण चालू आहे, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओसुद्धा येत नव्हते आपल्या या चॅनलवरती. तर आता व्हिडिओसुद्धा येतील, डेली तर नाही येणार, पण मग मॅक्सिमम येतील आता, बऱ्यापैकी येत जातील. तर I hope तुम्हाला ते आवडतील आणि त्या व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब नक्की करा, तेवढं विसरू नका जाऊ. तर चला ठीक आहे, आता व्हिडिओ आपण करूया इथे एंड. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा आपलं नेहमीच सबस्क्राईब करून घ्या. <laughs> तर चलो फिर मिलते नेक्स्ट व्हिडिओ, बाय बाय.